नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Delhi च्या निवडणुकांच्या बाबतीमध्ये आम्ही वारंवार Video करतो आहोत. ते काही Delhi राज्यापुरता तो विषय मर्यादित आहे म्हणून नाही, तसा असला असता तर फारसे काही Video करायची गरज पडलेली नसते. पण ह्या निवडणुकीच्या निमित्तानं विविध नेत्यांची वक्तव्य आणि हे सगळं जे समोर येत आहे, ह्या निवडणुकीच्या निमित्तानं जी सगळी वक्तव्य विविध नेत्यांची समोर येत आहेत आणि त्या निमित्ताने संपूर्ण देशातलं राजकारण ढवळून निघतंय हे लक्षात घ्या. राहुल गांधी या निवडणुकीचे पहिले जवळपास दोन आठवडे बारा पंधरा दिवस गायब होते. ते अचानक उद्भवले आणि उद्भवल्याच्या नंतर त्यांनी जे पहिलं भाषण Delhi ला त्या काय ह्याच्यामध्ये केलं, सिलिया काय सियालामपूर काहीतरी नाव आहे सिलीमपूर, त्या ठिकाणी राहुल गांधी यांनी भाजपवरती टीका करणं मोदीवरती आपण समजू शकतो, पण सगळ्यात जास्त टीका केली कोणावरती तर अरविंद केजरीवाल. ते अदानीचं कसं नाव घेत नाहीत, ते कास्ट सेन्सस जाती गणनावरती मी बोलतो ते कसं बोलत नाहीत, हे सरकार कसं करप्ट आहे. नंतर पत्रकारांना घेऊन Delhi तल्या वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी फिरवून बघा ही Delhi कशी येते, तुम्हाला पॅरिस वाटते का, म्हणजे Delhi चे हाल कसे आहेत, आणि त्याच्यावर त्यांनी भ्रष्टाचार किती झालेला आहे असं म्हणून अरविंद केजरीवालवरती टीका केली. आता ह्याच्यातला एक भाग आहे आपण समजून चालू की प्रत्यक्ष निवडणूक आहे, इंडिया आघाडी गेली चुलीत, मला निवडणूक लढवायची आहे, प्रत्येकाला निवडणूक लढणाऱ्यांना जिंकायची असते, त्याच्यात काही वाद नाही, त्याच्यामुळे जो काही विरोधक आहे त्याच्याशी टीका करणे आपण समजू शकतो. मुद्दा तेवढा नाही आहे. फक्त इंग्रजी आणि हिंदीमधल्या काही पत्रकारांनी ह्याचे जे पैलू समोर आणलेले ते अक्षरशः चकित करणारे आहे. चकित करणारे म्हणजे या पद्धतीनं भारतीय राजकारणाचा बारीक अभ्यास कोणीतरी करून मांडते हे मला महत्त्वाचं वाटतं. राहुल गांधींच्या पाठीशी मुस्लिम मतदार जाण्याची शक्यता दिसल्यामुळे आम आदमी पक्ष आणि बाकी इंडिया आघाडीमध्ये अस्वस्थता आहे असा तो एक वेगळा निष्कर्ष. तुम्ही बघा, यापूर्वी केरळमध्ये लोकसभेची पोटनिवडणूक झाली होती राहुल गांधींनी राजीनामा दिल्याच्या नंतर, आणि तिथे प्रियंका वाड्रा उभ्या होत्या. त्या वायनाडमध्ये खरं तर पोटनिवडणूक होती, जागा Congress ने जिंकली होती, इंडिया आघाडीतला घटक पक्ष हे डावे पक्ष होते, तरीही तिथं त्यांची इंडिया आघाडीत ते नाही ती गोष्ट वेगळी, पण पोटनिवडणुकीच्या निमित्तानं खरं तर त्यांचीच जागा होती, त्यांचीच पोटनिवडणूक होती, पाठिंबा द्यायला काय हरकत होतं, पण तसं झालं नाही. डाव्या पक्षांनी ती निवडणूक वेगळी लढवली, प्रियंका वाड्रांनी ती प्रचंड मतांनी जिंकली. त्यांचा आता असा आरोप आहे, डाव्यांचा म्हणतो मी, भाजपचा नाही, की मुस्लिमांची मतं सही तिकडे कशी गेली, मुस्लिम लीग ही तुमचा पार्टनर कशी आहे, हे डावे आरोप करायला लागलेत हा केरळमधले.
त्यांना त्यांच्या पाठीशी असलेला तथाकथित सेक्युलर मुस्लिम मतांचा सगळा गठ्ठाच्या गठ्ठा ती वोट बँक राहुल गांधीकडे गेल्यामुळे काळजी वाटते म्हणून ती ओरडत सुटलेली आहे. ममता बॅनर्जींनी पश्चिम बंगालमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस इंडिया आघाडीत स्वतःला घेतलेलं, म्हणजे इंडिया आघाडीत सामील झाल्याच नव्हत्या, Congress ची तडजोड करून घेतलीच नव्हती. Congress नी डाव्यांबरोबर आणि अजून एका पक्षाबरोबर युती केली होती, त्याचा कोणी आता उल्लेख करत नाही. फुरफुरा शरीफचे अब्बास शर सिद्दीकी होते, त्यांचा जो पक्ष होता सेक्युलर फ्रंट ऑफ इंडिया असा काहीतरी नावाचा, त्या पक्षाबरोबर युती केली होती की जो अतिशय कट्टर असा मुस्लिमांचा पक्ष आहे. आसाममध्ये बदरुद्दीन अजमल यांचा A I U D F, All India United Democratic Front वगैरे असे नावं काहीतरी वेगवेगळे घेतात ते, पण तो पक्ष आहे तर कट्टर मुस्लिमांचा, त्याच्याशी त्यांनी कसं लांगुल चालन केलेलं आहे. आणि आता या पार्श्वभूमीवरती मुस्लिम लीग केरळमध्ये किंवा Maharashtra मध्ये सुद्धा समाजवादी पक्षाचा जो घटक आहे अबू आझमी ते नेते, हे सगळे कट्टरपंथीच आहेत, परत पुन्हा मुस्लिमांचेच मत हे आहेत. त्यांच्याशी Congress ने कशी युती केली होती आणि लोकसभेमध्ये फायदा कसा करून घेतला, उलटा त्याचा फटका विधानसभेमध्ये बसला, ती गोष्ट वेगळी. म्हणजे Maharashtra असो, केरळ असो, पश्चिम बंगाल असो, आसाम असो, या ठिकाणी वेगवेगळ्या कट्टरपंथी मुस्लिमांचे पक्ष प्रत्यक्ष नावानं असलेले किंवा समाजवादी पक्षासारखे आव आणणारे जेव्हा Congress बरोबर जातात, Congress चा कसा फायदा होतो आणि याच्यातून Congress कशी बळकट होती. म्हणून आता बघा, हा निष्कर्ष Delhi च्या याच्याशी जो जुळतो आहे तो फार वेगळा आहे, म्हणून मी तुमच्या समोर ठेवतो आहे. म्हणून आता राहुल गांधी त्या Delhi मध्ये जाऊन मुस्लिमांचा जे बहुमत असलेलं किंवा जास्ती तिथं मुस्लिम वस्ती आहे दाट अशा ठिकाणी जातात आणि सभा घेतात, मुस्लिम मतं आपल्याकडे खेचायचा प्रयत्न करतात. जर मुस्लिम मतं तिकडे गेली तर आपलं जे राजकारण सगळं मुस्लिमांच्या मतावर चालू, हेच काय व्हावं हे आता इंडिया आघाडीतल्या बाकीच्या पक्षांना पडलेला प्रश्न. किती आश्चर्याची गोष्ट आहे, इंडिया आघाडी एकत्र लढव नाही तर वेगळी लढव, त्यांच्यामध्ये जे सगळे हे मतभेद आता उफाळून आलेत आणि त्यांचे सगळे प्रवक्ते बोलताना वेगळं बोलायला लागले, प्रत्यक्ष कृती वेगळी व्हायला लागली, स्थानिक नेते वेगळंच बोलायला लागलेत. ह्या धिंगाण्यातून पूर्ण देशभरामध्ये मुस्लिमांनी ठामपणे Congress च्या पाठीशी उभं राहावं, भले त्या सगळ्या ह्याच्यातून भाजपचा विजय झाला तरी चालेल, पण हे सगळे प्रादेशिक पक्ष आहेत, दूरगामी विचार केला तर आपल्या फायद्याचे नाहीत, आपल्या फायद्याचं Congress च आहे, आपण राहुल गांधीच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, Congress च्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, असा एक मतप्रवाह बळकट होत चाललेला आहे मुसलमानांमध्ये, असा तो निष्कर्ष आहे या पत्रकारांचा, या विचारवंतांचा. आणि नेमकी ही एक वेगळी गोष्ट मी तुमच्या समोर ठेवू पाहतो.
जर राहुल गांधींच्यामुळे या पद्धतीचं मुस्लिम मतदान हे जर Congress च्या पाठीमागं गेलं तर आम आदमी पक्ष आणि बाकीच्यांचं राजकारण धोक्यामध्ये येणार आणि ह्यांचं राजकारण धोक्यामध्ये आल्याच्या नंतर त्याचा फायदा भाजपला होणार. म्हणजे वरवर करणी ते जे भीती दाखवत होते भाजप येईल भाजप येईल भाजप येईल, तर ठीक आहे भाजपाला तर आम्हाला चालेल, पण तुम्ही नको, कारण की तुमच्याकडून दूरगामी राजकारण होत नाही, तुम्ही एका ह्याच्या पलीकडे तुमचा प्रभाव पोहोचत नाही. आणि तुम्ही असं म्हणल्याच्यामुळे जो एक मुख्य विरोधी पक्ष होऊ पाहत असलेला Congress आहे तोही वाढत नाही. या पेचातून जर सुटायचं असेल तर ठामपणे आपण भाजप Congress च्या पाठीमागे राहिलं पाहिजे. हा एक फार वेगळा निष्कर्ष आहे या लोकांनी काढलेला. याच्यावरची ही सगळी उसंतवाणी. Delhi रणांगण उतरला योद्धा बोले अदवा तदवा राहुल तो. केजरू दिशेने सोडला हा बाण इंडीमध्ये ताण उद्भवे. अदानी नावाने समोर ये मुद्दा उगाचच गुद्दा केजरूला. मोदी विरोधात मुळते भांडण फुकट कांडण आपसात. भ्रष्टाचारामध्ये बुडालेली Delhi विकासाची किल्ली कुणा हाती. Congress ची बी टीम Congress बी टीम म्हणे भाजपाची टीका केजरूची जोरदार. कांत बाजारात निकालाच्या तुरी भांडती बाजारी विरोधक भांडती बाजारी विरोधक. निकाल लागल्याच्या नंतर काय व्हायचं ते होईल. समजा या सगळ्यातून आम आदमी पक्ष जर जिंकला तर त्याच्यामध्ये जे मुस्लिम मतं भाजप त्या Congress च्या पाठीमागे गेले गेले त्यांच्या डोक्यावर हात मारायची वेळ येईल. Congress जिंकली तर ह्या प्रादेशिक पक्षाचं जे काही राजकारण म्हणून चालू आहे त्यांचा जीव एवढूसा की त्याच्यातलंही एक Delhi राज्य गेलं जिथून त्यांची सुरुवात झाली होती, तर त्यांच्या एकूण पुढच्या विस्ताराला सगळी मर्यादा पडेल. आणि भारतीय जनता पक्ष जिंकला तर काय प्रश्नच नाही. यांच्या ज्या आपसातल्या मारामाऱ्या आहेत त्या अजून जास्त पद्धतीनं समोर येतील. असं एक गंमतशीर असं चित्र Delhi च्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं समोर आलेलं आहे. म्हणून म्हणतो की हा विषय फक्त Delhi पुरता मर्यादित राहिलेला नाही. मुस्लिमांच्या व्होट बँकेचं जे राजकारण ह्या पक्षांनी चालवलेलं होतं त्या जीवावरती इतकं काळ ह्यांनी त्याचे फायदे घेतलेले होते. दलित मुस्लिम दलित मुस्लिम जय मीम जय भीम असा नारा होता. या सगळ्याचं पितळ उघडं पडलं. हे छत्रपती संभाजीनगर त्याचं जिवंत उदाहरण आहे. जय मीम जय भीम असा नारा देऊन इम्तियाज जलील आधी आमदार झाले, मग खासदार झाले. हे सगळं लोकांनी बघितलं आणि एकदा हे व्यापक होऊ शकत नाही, त्यांची अतिशय मर्यादित संकुचित अशी दृष्टी लक्षात आल्याच्या नंतर यापुढे त्यांना लोकसभेतही पाडलं आणि विधानसभेतही पाडलं. त्याच्यामुळे हे राजकारण फार दिशेनं फार काळ चालू शकत नाही. Delhi ला जर मुसलमानांनी त्यांच्या व्यापक हितासाठी म्हणून भाजपसारख्या पक्षाच्या पाठीशी उभं राहायचं ठरवलेलं असेल तर त्याचा फटका आम आदमी पक्षासारख्यांना निश्चितच बसेल. बघूयात काय होतं ते. इथंच थांबूयात. धन्यवाद.